आता मी रिपोर्ट घेऊन जात आहो शुगरचा दर्डा हॉस्पिटलमध्ये. इथे जवळपास दर्डा हॉस्पिटल आहे, छान मोठं हॉस्पिटल आहे, छान चेकअप वगैरे करतात तिथे. पण त्यांना रिपोर्ट दाखवण्यासाठी घेऊन चाललेली आहे, कारण जेवणाआधीच 239 असं काही आहे आणि एक 419 जेवणानंतरचं आहे. हे हॉस्पिटलमध्ये आहे. आता आलेली आहो दर्डा हॉस्पिटलमध्ये स्वप्नील आणि मी. डॉक्टरला वगैरे दाखवते आता, चेकअप कर, औषध वगैरे लिहून मागते, गोळ्या वगैरे. डॉक्टरांनी BP check केला माझा, BP खूप आहे म्हणून सांगितलं. तर आता डॉक्टरांनी गोळ्या लिहून दिल्या, औषध लिहून दिलेली आहे. तर बाजूनेच मेडिसिन आहे, तिथे दाखवली ती, तर त्यांनी खूप महाग सांगितल्या, 1400च्या गोळ्या होईल म्हणाले. खूप महाग सांगितल्या गोळ्या तिथे. तर तिथून आम्ही दुसऱ्या मेडिसिनमध्ये आलेलो आहो. तिथे त्या गोळ्या 700 रुपयाला म्हणत आहे, 10% सूट पण सांगितली आहे. इतका फरक होता.
आता आली आहो दिले आहे शुगरचे एका महिन्याच्या शुगरच्या गोळ्या दिल्या आणि चक्करच्या पण गोळ्या दिलेल्या आहे.
चला.
BP पण खूप वाढला आहे म्हणत होता डॉक्टर, BP check केला तर. बघा गोळ्या आणल्या आहेत ह्या. बीपीच्या गोळ्या आधीच घरी आहे. बीपीच्या गोळ्या डेली खायला सांगितल्या त्यांनी, कारण माझा BP आज खूप वाढलेला आहे. आता मी आणि स्वप्नील आली, दवाखान्यामध्ये गेली होती दर्डामध्ये. आता प्रांजू आणि स्वप्नील भाजीचा आणायला गेलेले आहेत गुरुवार बाजारमध्ये. इथे जवळपासच गुरुवार बाजार भरतो, तिथे दोघे पण गेलेले आहेत. आमचे जेवण वगैरे झाले. आज प्रांजूने इडली आणि सांबार केला होता. आता सर्वांचे जेवण झालेले आहे. रोहीचे आजोबा पण आलेले आहेत, बाजारामध्ये गेलेले आहेत, अजून यायचेच आहे. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.